मौजे आगर ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील अपात्रतेसाठी स्वराज्य क्रांती संघटना आक्रमक, लाक्षणिक उपोषण संपन्न. मौजे आगर येथील ग्रामपंचायत सदस्य अजित चौगोंडा पाटील यांना अपात्र करावे या मागणीसाठी स्वराज्य क्रांती जन आंदोलनामार्फत शिरोळ पंचायत समितीसमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा स्वराज्य क्रांती जन आंदोलनामार्फत देण्यात आला आहे. मौजे आगर येथील ग्रामपंचायत सदस्य अजित चौगोंडा पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या कामाचा ठेका घेऊन पदाचा गैरवापर केल्याचा आरोप करत त्यांचे पद रद्द करावे, त्यांना अपात्र ठरवण्यात यावे या मागणीसाठी स्वराज्य जनक्रांती आंदोलनामार्फत जीवन पाटील आणि आदम मुजावर यांनी शिरोळ पंचायत समितीसमोर लाक्षणिक उपोषण केले. या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याचा आरोपही त्यांनी केला. शिवाय अजित पाटील यांच्याबाबत एक जुने निकाल देऊन अजित पाटील यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. स्वराज्य क्रांतीने याबाबत आवाज उठवला आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन या प्रकरणाची पोलखोल केल्याशिवाय राहणार नाही, असा गंभीर इशाराही देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.